हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता आम्ही निघालो शेतामध्ये उन्हाळी काकडी लावण्यासाठी. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर आधी आपण इथला व्ह्यू बघून घेऊया. तुला कैऱ्या मोठ्या झाल्यात बघा. तर फुलाचं झाड आहे बघा हे. इथं ना गुलाबाचं झाड दिसतं, भरपूर गुलाब फुलं लागलेत. तर चला मी तुम्हाला ना दाखवते. आता आपण शेतामध्ये निघालोय उन्हाळी काकडी लावण्यासाठी. ही आपली बाग आहे बघा. इकडं उन्हाळी काकडी लावायला चालू केलं. जरा बी दाखव. ही काकडीची बी आहेत मित्रांनो. तर हे आता आपण ना इथं शेतामध्ये लावणार आहे बघा. इथं आपला ह्या शेतामध्ये आधी गहू होता, तिथं आता आपण उन्हाळी काकडी लावणार आहे. तर आता मी चालू करते काम.
आणि कोण करायचं व्हिडिओ?
लावते.
मी लावते सर.
बघा मित्रांनो, मम्मी इथं काकडीचं बी लावते बघा.
श्रीराम.
असं काकडीचं बी लावायचं काम चालू आहे. मी पण करते आता, माझ्या पण हातामध्ये आहे बघा काकडीचं बी. तर एकदा तुम्हाला ना तिकडं आपला लसूण आणि कांदा दाखवते आणि मी काम करते मग. हे आपला लसूण आहे बघा मित्रांनो, लसूण. कांदा पुढं आहे.
कांदा आहे बघा इथे. असा आपला कांदा पण आपण लावलाय. बघू शकता. पाठीमाग आपल्या द्राक्षाची बाग आहे. आणि काल ना आम्ही हे केलं, द्राक्षेमध्ये ना जाळी, द्राक्षाच्या साईडनं, बागेच्या साईडनं आपण जाळी बांधलेली व्हिडिओ आधी टाकलेलाच मी. तर काल आम्ही दुसऱ्या साईडनं जाळी बांधली, तर ते मी तुम्हाला दाखवते. बघा मित्रांनो, ही जाळी बांधली आपण काल ना, आपण अशी जाळी बांधली. म्हणजे इथून खालून कोण जायला नको, कारण हे कसं आपल्या घरापासून लांब आहे, आपलं घर त्या साईडला आहे पूर्ण. इकडं लक्ष द्यायला कोण नसते ना, म्हणून अशी आपण जाळी ना बांधले. बघा मी दाखवते तुम्हाला. इकडं हे ऊस गेलेला, तिथे एक बाग आहे बघा इकडं द्राक्षाची. मी तुम्हाला दाखवते, आपण बघूया. सहज कोण जाणार नाही आणि घर तोडणार नाही असं, म्हणून असे जाळी बांधले बघा. इकडे लक्ष द्यायला कोण नसते ना मित्रांनो, त्यामुळं अशी आपण जाळी बांधून घेतली. ह्याच्या खालून कोण असं जाणार नाही, एवढं वाकून कोण जाणार नाही असं. अशी जाळी बांधली. अशी आपण पूर्ण जाळी बांधली. इकडं पण बघा, ते आपण बागेला जाळी बांधली. काकांची बाग आहे ती, ही आमची बाग. असं आपल्या आंब्याची झाड बघूया. आंब्याचं झाड आपलं, हे जांभळीचं झाड आहे बघा मित्रांनो. सावली येते आपल्याला.
इथे एक बाग आहे बघ, दिसते का इथं? ही काळ्या द्राक्षाची बाग आहे ती. अशा आपण मित्रांनो जाळी बांधून घेतले बघा, त्यामुळे इकडच्या साईडनं आपल्या बागेमध्ये कोण येणार नाही आणि पक्ष्यांना पण आत जाता येणार नाही. पक्षी काय करतात, चोच मारतात, त्यामध्ये घडच खराब होतोय द्राक्षाचा. त्यामुळं मी साईडनं साडी पण बांधले बघा उन्हासाठी. तिकडं मम्मीचं काम चालू आहे बघा मित्रांनो, दिसते का? हो, तिकडं काकडे, उन्हाळ्या काकडीचं बी ती लावत आहे. मी पण जाणार आहे तिला मदत करण्यासाठी. तर व्हिडिओ आधी काढावा म्हटलं, पुन्हा कसं मोबाईल हातात असेल तर काम करता येत नाही ना, म्हणून एकदा व्हिडिओ करूया म्हटलं. ते आपण जाळी लावलेली बघा मित्रांनो इकडनं रस्त्याच्या साईडनं. इकडच्या साईडनं कसं होतं, इथं तार आहे त्यामुळे आज जाता येत नाही, पण इथं स्पेस जास्त राहिलं ना खाली. तिकडच्या साईडनं स्पेस नाही, म्हणजे आज जाता येत नाही. इथून जाऊ शकते तसं, म्हणजे जायचंच झालं तर. आपले द्राक्ष आहेत बघा असं. अशा साड्या बांधतात मध्ये मधून उन्हासाठी. हे आपलं लसूण आहे बघा, घरी खाण्यापुरता केला आहे लसूण आणि कांदा. माझी वाटी कुठे ठेवली मी? तर चला मी मित्रांनो काम करते. मम्मी एकटीच तिकडं ना लावायला लागले बघा. परत ऊन वाढते आणि पुन्हा उन्हाचा लई त्रास होतो मित्रांनो. त्याविषयी मी काम आवरून घेते आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि एकदा तुम्हाला द्राक्षे दाखवते मित्रांनो आज जाऊन. आपले द्राक्षे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, bye bye.